तर मैत्रिणींनो, यावर्षी मकर संक्रांत ही 15 जानेवारी 2024 या रोजी आहे. तर या दिवशी सकाळी 8:30 वाजता सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करेल. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ मुहूर्त 15 जानेवारी सकाळी 6:30 म्हणजे 6:50 पासून ते संध्याकाळी 5:34 पर्यंत असेल. तर महापुण्यकाळ सकाळी 6:50 पासून ते संध्याकाळी 8:38 पर्यंत असेल. पुण्यकाळ आणि महापुण्यकाळामध्ये स्नान दान करणे शुभ मानले जाते. मकर संक्रांतीमध्ये करा या पुढील गोष्टी तुम्हाला मी सांगते, त्या म्हणजे मकर संक्रांती दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करायचं, सूर्याला पाणी अर्पण करायचं. यावेळी सूर्याचा मंत्र आणि स्तोत्राचे पठण करायचे. या दिवशी भगवद्गीतेचे पठण करायचे. गरजू व्यक्तींना अन्न, वस्त्र, चादर, तीळ, तूप दान करायचे, जेणेकरून आपल्याला त्याचं जास्तीत जास्त लाभ, फळ मिळेल आणि आपल्याकडून पुण्यही घडेल. तर पुढील व्हिडिओ कंटिन्यू करा. तर श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सुवासिनींचा सगळ्यात महत्त्वाचा सण येतोय तो म्हणजे संक्रांत. तर नवीन नवरी असू द्या किंवा वृद्ध महिला असू द्या, त्या नवीन नवरीपासून ते वृद्ध महिलापर्यंत संक्रांत सण हा अतिशय महत्त्वाचा सण मानला जातो. तर संक्रांत जवळ आली म्हणलं की महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतात की आपण साडी कोणती घालायची, कोणत्या कलरची घालायची, कशी घालायची, असे खूप प्रश्न पडतात. तर ह्या वर्षी पण ना आपण दरवर्षी ना काळ्या रंगाची साडी म्हणजे ज्या त्या भागानुसार घातली जाते, तर काळ्या रंगाची साडी असते. तर ह्या वर्षी कोणत्या रंगाच्या साड्या संक्रांतीला चालणार आहेत तर ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बांगड्या कोणत्या कलरच्या घालाव्या, कोणत्या कलरच्या घालू नये, साडीचा कलर कोणता घालावा किंवा कोणता घालू नये, हे पण मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. सुवासिनींचा सगळ्यात अतिशय उत्साही सण म्हणजे संक्रांत असतो, तर त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मैत्रिणींनो, यावर्षी मकर संक्रांत ही 15 जानेवारी 2024 या रोजी आहे. तर या दिवशी सकाळी 8:30 वाजता सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करेल. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ मुहूर्त 15 जानेवारी सकाळी 6:30 म्हणजे 6:50 पासून ते संध्याकाळी 5:34 पर्यंत असेल. तर महापुण्यकाळ सकाळी 6:50 पासून ते संध्याकाळी 8:38 पर्यंत असेल. पुण्यकाळ आणि महापुण्यकाळामध्ये स्नान दान करणे शुभ मानले जाते. मकर संक्रांतीमध्ये करा या पुढील गोष्टी तुम्हाला मी सांगते, त्या म्हणजे मकर संक्रांती दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करायचं, सूर्याला पाणी अर्पण करायचं. यावेळी सूर्याचा मंत्र आणि स्तोत्राचे पठण करायचे. या दिवशी भगवद्गीतेचे पठण करायचे. गरजू व्यक्तींना अन्न, वस्त्र, चादर, तीळ, तूप दान करायचे, जेणेकरून आपल्याला त्याचं जास्तीत जास्त लाभ फळ मिळेल आणि आपल्याकडून पुण्यही घडेल. तर पुढील व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मैत्रिणींनो, यावर्षी ना काळा रंग हा वर्ज्य करण्यात आलेला आहे, कारण काळ्या रंगाची साडी ही देवीने परिधान केलेली आहे, त्यामुळे काळा रंग हा वर्ज्य करण्यात आलेला आहे. कारण देवीने जो कलरवर घातलेला असतो, परिधान केलेला असतो, तो कलर आपण घालायचा नसतो. म्हणजेच म्हणून यावर्षी काळा रंग देवीनं परिधान केलेला आहे, तर यावर्षी काळा रंग हा घालायचा नाही. तर मी 5 कलर सांगणार आहे, तो कलर च्या साड्या तुम्ही घालू शकता. तर संक्रांती काळा रंग हा कुठल्याही शुभ गोष्टींसाठी अशुभ मानला जातो, पण संक्रांतीच्या वेळेस हा काळ्या रंगाच ची साडी वापरली जाते. पण यावर्षी असं काय झालेलं नाही. काळा रंग हा देवीनं परिधान केलेला असल्यामुळे आपल्याला तो घालता येणार नाही. तर पुढील मी 5 कलर सांगणार आहे, तर त्यापैकी तुम्ही कोणतेही कलर घालू शकता किंवा तुमच्याकडे असेल ती साडी घालू शकता किंवा नवीन पण आणू शकता, असं काय नाही. तर ते कलर आहे, तर ते कलर 5ही आपल्याला उबदार उष्णता देणारे कलर आहेत. तर त्यातील पहिला कलर आहे हिरवा कलर. हिरवा कलर हा सुवासनेचं प्रतीक मानलं जातं. तर हिरवा कलर हा आपण देवीची ओटी भरताना किंवा सुवासिनींची ओटी भरताना आपण हिरव्या कलरची साडी किंवा हिरव्या कलरचा ब्लाऊज पीस आपण ओटीमध्ये घातला जातो. तर आपण लग्नामध्ये चुडा नवरीला हिरव्या कलरचाच भरला जातो आणि हिरवा कलर हा सौभाग्याचं प्रतीक आहे. तर यावर्षी ह्या 5 कलरपैकी हिरवा कलर एक असा आपल्याला साडी घालण्याचा कलर म्हणून सांगितलेला आहे. तर दुसरा कलर सांगते मी. तर दुसरा कलर आहे लाल. लाल कलर सुद्धा हा सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. तर आपण कोणत्याही कार्यक्रमामध्ये लाल कलर हा शुभ मानला जातो. कोणतेही देव धर्म काय काय करायचं असेल पूजा वगैरे, तर आपण पाटावरती ना लाल वस्त्र अंथरून त्यावरती आपण पूजा मांडतो. तर लाल रंगसुद्धा हा खूप शुभ मानला जातो. नवरात्रीमध्ये देवीला देवीला आपण लाल कलरची साडी पण नेसवतो. लाल कलर हा नवरात्रीमध्ये असतोच. तर आपण पूजा मांडल्यानंतर आपण चुनरी म्हणून लाल कलरची चुनेरी पण पांघरू घालतो. तर लाल रंगसुद्धा हा खूप शुभ मानला जातो. तर लाल रंगाची ही साडी तुम्ही नेसू शकता. हे झाले 2 कलर. आता तिसरा कलर आहे. तर तिसरा कलर गुलाबी आहे. गुलाबी हा प्रसन्नतेचं प्रतीक मानलं जातं. गुलाबी कलर हा पण शुभ मानला जातो. तर आपण गुलाबी रंगाची सुद्धा साडी यावर्षी संक्रांतीमध्ये परिधान करू शकतो. तर आता मी सांगते चौथा कलर. तर चौथा कलर आहे पिवळा. तर पिवळा कलर हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. तर आपण पिवळा कलरचा आपण कोणत्याही शुभ शुभ दिवशी आपण आपल्या दाराला पिवळ्या कलरचं हळदीचं लेपन करून लावतो. म्हणजे पिवळा कलर हा नकारात्मकता घरामध्ये येऊ देत नाही, वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू देत नाही. आपल्याला लग्नामध्ये सुद्धा आधी पिवळी म्हणजे हळदच लावली जाते. तर कुंकाबरोबर सुद्धा हळदीला हा पिवळ्या कलरला सुद्धा तेच म्हणजे हळदीला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. तर आपण लग्नाच्या आदल्या दिवशी हळदी दिवशी पण आपण पिवळ्या कलरची साडी घालतो. तर आपला कलर हा पिवळा आहे, तर पिवळ्या कलरची पण साडी तुम्ही घालू शकता. तर आपला पाचवा कलर आहे केशरी. तर केशरी कलर सुद्धा खूप प्रसन्नता वाटणारा कलर आहे. केशरी कलर सुद्धा हा शुभ कलर आहे. तर असे आपले 5 कलर झालेले आहेत. या 5 कलरपैकी तुम्ही कोणताही कलरची साडी परिधान करू शकता. यामध्ये असं नाही की हेच कलर, त्यामध्ये फेंट डार्क पण तुम्ही घालू शकता. तसंच केशरी, लाल, चॉकलेटी, गुलाबी, पिवळा, हिरवा, पोपटी असं पण तुम्ही घालू शकता. तर हे 5 कलर असे महत्त्वाचे कलर सांगितलेले आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे कलरच्या साड्याने परिधान करू शकता. तर काळा कलर यावर्षी वर्ज्य करण्यात आलेला आहे, का तर तो देवीने परिधान केलेली आहे काळ्या कलरची साडी. तर अशा आहेत आपले साडीचे 5 प्रकार. तर आता बांगड्या कोणत्या कलरच्या घालाव्या ते पण मी सांगणार आहे.